मंडळी, निवडणुका जवळ आल्या की राजकीय पक्षांकडून आश्वासनांचा बाजार मांडला जातो हे काय तुम्हाला आता नव्यानं सांगायला नको. सरकार असो वा विरोधक, निवडणुकांच्या आधी जनतेला कसलं ना कसलं आमिष दाखवून त्यांची मतं कशी आपल्या पदरात पाडून घेता येतील याच विचारानं कुठंतरी जाहीरनामे प्रसिद्ध केले जातात. मग निवडणूक अगदी गावच्या सरपंच पदाची असो निदान देशाच्या पंतप्रधान पदाची, उभा असणारा प्रत्येक उमेदवार जनतेला आहे त्यापेक्षा 10 वर्ष पुढची स्वप्ने दाखवतो आणि निवडणुका जिंकण्यासाठी अशा ट्रिक वापरणं गरजेचं असल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात येतं. मागच्या काही दिवसांपूर्वी विरोधी बाकावर बसलेल्या काँग्रेस पक्षानं त्यांच्या आश्वासनांचा जाहीरनामा धूमधडाक्यात जाहीर केला, पण सत्तेत असलेला भाजप मात्र वेट अँड वॉचच्या भूमिकेत होता. बरोबर भारतीय संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिवशी भाजपाकडून आता विकास कामांच्या आश्वासनांचा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला आहे. तसा तर 2014 आणि 2019ला पण जाहीरनामा प्रसिद्ध केला होता, त्यापैकी किती आश्वासने पूर्ण झाली हा चर्चेचा भाग आहे. असो, पण यावेळी भाजपानं जाहीरनाम्यासाठी अजबच शक्कल लढवली होती. म्हणजे ह्या जानेवारी महिन्याच्या एंडिंगला भाजपानं प्रत्येक जिल्ह्यात सर्वे करून लोकांच्या सूचना गोळा केल्या होत्या आणि त्या डेटाच्या आधारावर व्यवस्थित अभ्यास करून भाजपानं आज त्यांचा जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. आणि त्या उपक्रमाला भाजपानं नाव दिलंय मोदी की गॅरंटी. अच्छे दिन मोदी हे तो मुमकिन है नंतर हे आता भाजपाचं नवं कॅम्पेन देशात चर्चेला आलंय. पण भाजपानं त्यांच्या जाहीरनाम्यात भारताच्या जनतेला नेमक्या कुठल्या गॅरंटीज दिल्यात, 2014 आणि 2019च्या आश्वासनांचं काय झालं, त्या प्रश्नांचा घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, आज दिल्लीतील भाजप मुख्यालयात पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजप अध्यक्ष JP Nadda, गृहमंत्री अमित शाह, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि इतर नेत्यांच्या उपस्थितीमध्ये मोदी की गॅरंटी हा जाहीरनामा प्रसिद्ध झाला. त्या जाहीरनाम्यात अनेक मोठमोठी आश्वासनं देण्यात आली आहेत. त्यामध्ये गरीब कुटुंबांना सेवेची हमी, मध्यमवर्गीयांना हमी, महिला शक्तीच्या सक्षमीकरणाची हमी, तरुणांना संधीची हमी, ज्येष्ठ नागरिकांना प्राधान्याची हमी, शेतकरी मच्छीमारांना सन्मानाची हमी अशा अनेक गोष्टींचा समावेश आहे. त्यासोबतच कामगारांची सुरक्षा, MSMEची हमी, छोट्या व्यापाऱ्यांचं सक्षमीकरण, सबका साथ सबका विकास योजना, विश्वबंधू भारत, सुरक्षित आणि समृद्ध भारत, देशाला जागतिक उत्पादनाचे केंद्र बनवण्याची हमी, जागतिक दर्जाच्या पायाभूत सुविधांची हमी, राहणीमान, सुलभ वारसा, सुशासन, निरोगी भारत, दर्जेदार शिक्षण, क्रीडा विकास, तंत्रज्ञान आणि नवकल्पना तसेच पर्यावरणपूरक भारताची हमी असे अनेक मुद्दे इन्क्लूड केलेले आहेत. त्याशिवाय सांगायचं म्हणजे लोकसभेसाठी 5 महत्त्वाची आश्वासनं जनतेला दिलेली आहेत. त्यात पहिलं म्हणजे 2029 पर्यंत गरिबांसाठी मोफत राशन योजना देण्याचं वचन दिलंय. दुसरी मोठी घोषणा अशी की आयुष्यमान योजनेअंतर्गत 70 वर्षावरील वृद्धांना 5 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार देण्यात येतील. त्याशिवाय ट्रान्सजेंडर्सनाही त्या योजनेचा लाभ होईल. तिसरी म्हणजे मुद्रा योजनेअंतर्गत कर्जाची मर्यादा 20 लाख रुपये असेल. नंबर 4, गरिबांना 3 कोटी घरे दिली जातील. आणि पाचवी घोषणा अशी की भारतात एक राष्ट्र एक निवडणूक आणि समान मतदार यादी प्रणाली सुरू केली जाईल. आता या घोषणा ऐकल्यानंतर अनेक राजकीय जाणकारांचे डोळे मोठे झालेत.
तर अनेकांनी याचं स्वागत केलंय. दरम्यान भाजपाकडून देशाच्या हितासाठी समान नागरी संहिता लागू करण्याबाबत ही संकेत देण्यात आलेत. अजून सांगायचं म्हणजे कोट्यावधी लोकांचं वीज बिल शून्य करण्याचा प्रयत्न करू असंही भाजपाकडून सांगण्यात आल्याचं कळतंय. काँग्रेसकडून सुद्धा नुकताच बेरोजगारी, शेतकऱ्याच्या मालाला स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसीप्रमाणे हमीभाव आणि महागाई डोळ्यासमोर ठेवून जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला होता. थोडक्यात काय, सत्ताधारी आणि विरोधक दोन्ही बाजूनी लोकांना मतदानासाठी बाटलीत उतरवण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. मंडळी, काँग्रेसचं माहीत नाही, पण मागच्या दोन्ही टर्मला भाजपाला अशा जाहीरनाम्यांचा चांगलाच फायदा झालेला पाहायला मिळाला आहे. 2014चं अच्छे दिन वा 2019चं मोदी है तो मुमकिन है ही कॅम्पेन असो, दोन्ही वेळेला लोकांनी भरभरून मतं त्यांच्या पारड्यात टाकली. पण दोन्ही वेळेला दिलेली जाहीरनाम्यातली नेमकी किती आश्वासने पूर्ण झाली याचा उघड उघड हिशोब आता जनतेसमोर आहे. आम्ही तुम्हाला ते वेगळं सांगायला नको. आता यावेळी किती आणि कोणती आश्वासने पूर्ण केले जाणार हे निवडणुकांच्या पश्चात कळेलच. पण हे जाहीरनामे कोणत्या तरी पक्षाला सत्तेची खुर्ची मिळवून देण्यात यशस्वी ठरतात हे बऱ्याच वेळा दिसून आलंय असं राजकीय जाणकार सांगतात. असो, आता जर आपण 2014 साली भाजपाकडून दिल्या गेलेल्या आश्वासनांचा लेखाजोखा पाहिला तर लक्षात येईल की 2014मध्ये मोदींनी जास्त भर दिला होता काळा पैसा भारतात आणण्याबद्दल. तत्कालीन काँग्रेस सरकारवर भ्रष्टाचाराचे आरोप करत मोदींनी लोकांना साथ घातली होती की तुम्ही मला संधी दिली तर मी देशातला आणि देशाबाहेरचा सगळा काळा पैसा बाहेर काढेन. आजवर त्या काळ्या पैशाची आकडेवारी मिळाली नाही. पेट्रोल डिझेलचे दर, घरगुती गॅस सिलेंडरचे दर आटोक्यात आणणे असो, शिक्षणाचा खर्च कमी करून दरवर्षी 2 कोटी रोजगार निर्माण करणं असो, शेतकऱ्यांना हमीभावाची गॅरंटी देणं असो, असे अनेक दावे करून मोदींनी मतदारांना हाक घातली होती. सध्या त्या दाव्यांचा आखोदेखा हाल लोकांसमोर असून विरोधकांकडून त्यामुळे मोदींवर निशाणा साधला जातोय. बाकी राम मंदिर उभारण्याचा मुद्दा असो, रस्ते, metro infrastructure building, digital India, परदेशी कंपन्यांची गुंतवणूक या बाबतीत भाजप सरकारनं चांगलं काम केल्याचा दावा त्यांचे समर्थक करतात. पण अद्याप त्याच्या आकडेवारी लोकांसमोर मांडण्यात भाजप सरकारला यश आलं नाही असा दावा राजकीय जाणकार करतात. उलट भाजप सरकार फक्त ठराविक उद्योगपतींच्या विकासासाठी काम करते असा दावा विरोधकांकडून केला जातोय. अर्थात भाजपचे नेते हा दावा वेळोवेळी खोडून काढतात. दरम्यान आणखी सांगायचं म्हणजे भाजप सरकारनं 2014 साली सांगितल्याप्रमाणे 2015 सालीच बेटी पढाओ बेटी बचाओ योजना सुरू केली. त्यानंतर आयुष्मान भारत, उज्ज्वला योजनेअंतर्गत 7 कोटी कुटुंबांना मोफत LPG cylinder, तरुणांना रोजगार म्हणून स्टार्टअप इंडिया आणि स्किल इंडियासारख्या योजना सुरू केल्यात. पण अद्याप त्या योजना शहरी भागापुरत्या मर्यादित असून तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचल्या नसल्याची खंत अनेक ग्रामीण भागातल्या तरुणांनी बोलून दाखवली. त्याशिवाय शासकीय सेवांचं डिजिटलायझेशन असो, त्यासाठी गावागावात इंटरनेट पोहोचवणं असो, अशी काही आश्वासनं मोदी सरकारनं पूर्ण केल्याचं समर्थकांकडून सांगितलं जातं. त्यानंतर 2019ला एक बार फिर मोदी सरकार या टॅगलाईनसह मोदी सरकारनं जाहीरनामा जनतेपुढे ठेवला होता. त्यात सरकारकडून 370 कलम हटवणे, तिहेरी तलाक प्रथा बंदी, 2023मध्ये महिलांना 33% आरक्षण देण्याचा विधेयक मंजूर करणे, राम मंदिर उभारणे असे दावे केले होते, जे की बऱ्यापैकी पूर्ण करण्यात आले आहेत. यंदा सुद्धा सत्ताधारी भाजप सरकारकडून अशाच दाव्यांसह जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आलाय. पण त्यावर काँग्रेसचे नेते मल्लिकार्जुन खरगे यांनी जोरदार टीका केली आहे. ते म्हणाले, त्यांच्या मते जनता आता काही त्यांच्या या जाहीरनाम्याला भुलणार नाही. याआधीही त्यांनी भरमसाठ आश्वासने जनतेला दिलेली आहेत.
त्यातली कुठलीच पूर्ण झाली नाहीत. शिवाय तरुण, वाढती बेरोजगारी आणि शेतकरी यांच्याबद्दलही कुठलाच निर्णय त्यांनी घेतला नाहीये. शिवाय 2014 पासून मोदींनी शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याचं कबूल केलंय, पण मोदींची ही गॅरंटीही फसल्याचं ते म्हणतायत. मंडळी, सध्या ग्राउंड लेवलला विद्यमान सरकारबद्दल दोन मतप्रवाह आहेत. कुणी विद्यमान सरकारच्या कामाबद्दल सपोर्ट करतंय तर कुणी महागाई, बेरोजगारी या मुद्द्यावरून नावं ठेवतंय. यंदाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाच विकासाच्या मुद्द्यावरून भाजपकडून प्रोजेक्ट केलं जाईल, पण दुसऱ्या बाजूला विरोधकांकडे मात्र तसा प्रभावी चेहरा नसल्याचं राजकीय जाणकार सांगतात. पण तरीही राहुल गांधी यांनी मागच्या काही काळात देशात पदयात्रा काढून वातावरण ढवळून काढले असा विश्लेषकांचा दावा आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? मागील 10 वर्षाचा परफॉर्मन्स बघता जनता पुन्हा एकदा भाजप सरकारला संधी देईल की परिवर्तन म्हणत काँग्रेसच्या पारड्यात झुकतं माप टाकेल? तुम्हाला 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठीचा हा भाजपचा जाहीरनामा ऐकल्यानंतर काय वाटलं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.